पालघरमधून निघालेल्या माकपच्या मोर्चाचा आज तिसरा दिवस आहे. हा मोर्चा सध्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरच्या गेटवरती अडवण्यात आलाय. विविध मागण्यांसाठी मोर्चेकरी इथे ठाण मांडून आहेत. वन अधिकारी कायद्याच्या अंमलबजावणीसह विविध मागण्यांसाठी माकपचा हा भव्य लॉंग मार्च सुरू आहे.
सगळे लोक 25,000 लोक आतमध्ये राहिलेलो होतो शांततेने. आज त्यांनी इथे पुन्हा आता म्हणाले गेट बंद करतो. आम्ही या गोष्टीचा निषेध करतोय. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने एक तासभर जे लोक 60-70 किलोमीटर चालत आले, काही जण त्या ठिकाणी त्यांना चक्कर येऊन पडली. आता आम्हाला इथे ॲम्ब्युलन्स पण नाहीये, आम्हाला व्यवस्था करावी लागली हॉस्पिटलला पाठवण्याची. आणि असं असून सुद्धा एक एक तास इथे ताटकळत लावणं हे जे प्रशासनाचं आणि सरकारचं हे जे स्वरूप आहे हे अत्यंत किळसवाणं आहे, हे मला या ठिकाणी सांगायला पाहिजे.
पुढे कसं कारवाई सुरू असणार आहे त्या बाबतीमध्ये आम्ही त्यांना अवगतही केलं आहे आणि त्यांना वारंवार डायलॉगसाठीही बोलवलेलं आहे. यामध्ये जे मागण्या आहे ते प्रामुख्याने आहे वन हक पट्टे जे आपण वाटप करतो त्या अनुषंगाने, तर एक चांगली प्रगती आपल्याकडे झालेली आहे आणि जे वन हक पट्टे अजूनही प्रलंबित आहे त्यामध्ये काही त्रुटी आहे त्यासाठी पण आम्ही उपाययोजना केलेली आहे जे त्यांचे लोकांनी आम्हाला सजेस्ट केले होते. तर आम्ही आमच्या वतीने फार प्रयत्न केले आहेत त्या बाबतीमध्ये. त्यासोबत जलजीवन मिशन ची जी स्कीम्स आहेत त्याच्या बाबतीमध्ये आणि आवास योजनाच्या बाबतीमध्ये त्यांचे काही म्हणणं जो होता की ते जलद गतीने कसं व्हायला पाहिजे, त्यांचेही टाईमलाईन्स आम्ही निश्चित केलेले आहेत, त्यांना कळवलेले आहे.